Shree swami samarth. नमस्कार सर्वांना. जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, जय गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरावर आणि आपल्या आयुष्यावर कोणते परिणाम होतात याची माहिती जाणून घेणार आहोत. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. या चातुर्मासात ब्रह्मांडाचे पालन करते भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यानंतर चातुर्मास संपेपर्यंत विश्वाचा कारभार भगवान भोलेनाथ सांभाळतात. चातुर्मासातील श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. यंदा श्रावण महिन्याला सुरुवात होईल शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून आणि हा पवित्र महिना तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. श्रावण महिन्यात महादेवांना प्रिय असलेल्या वस्तू शिवलिंगावर भक्तिभावाने अर्पण केल्या जातात. यातीलच एक अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजे बेलपत्र. जेव्हा जेव्हा महादेवांची पूजा केली जाते तेव्हा बेलपत्र अर्थात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व दिलं जातं. परंतु तुम्हाला माहीत आहे का की बेलपत्र केवळ महादेवाला संतुष्ट करण्यासाठीच वापरले जात नाही, तर शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र जर आपण खाल्ले तर त्याचे अनेक अद्भुत परिणाम आपल्या आयुष्यावर आणि आरोग्यावर होतात. कारण जेव्हा आपण बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा ते बेलपत्र नुसते बेलपत्र राहत नाही, तर ते भगवान शिवशंकरांचा आशीर्वादरूपी प्रसाद बनतो. हे बेलपत्र जर आपण खाल्ले तर आपल्या शरीरातील अनेक दोष नष्ट होतात, आपले रक्त शुद्ध होते आणि आपल्या शरीरात जर कोणते रोग असतील तर ते देखील कमी होतात. म्हणूनच तुम्हाला जर कोणत्याही समस्या असतील, जसे की नोकरी मिळत नाही, विवाह जुळत नाही, स्वतःचे घर बनत नाही, पती पत्नीचे एकमेकांशी पटत नाही, संतान सुख नाही, घरातील व्यसनी व्यक्तीचं व्यसन सुटत नसेल, घरात आजारी व्यक्ती बरी होत नसेल, तर या सर्व समस्यांतून बाहेर पडण्यासाठी येत्या श्रावण महिन्यात रोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा आणि ते बेलपत्र रोज प्रसाद म्हणून अवश्य खा. असे मानले जाते की जर श्रावण महिनाभर तुम्ही रोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलं आणि ते बेलपत्र तुम्ही रोज ग्रहण केलं तर वैवाहिक जीवनात आनंद मिळतो, मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते, न्यायालयीन प्रकरणांमध्ये दिलासा मिळतो, निपुत्रिकांना मुलांचे सुख मिळते. बेलपत्र महादेवांना का प्रिय आहे याविषयी पुराणात एक कथा सांगितली जाते. सर्वांनाच माहीत आहे की माता पार्वतीने शंकराला मिळविण्यासाठी खूप प्रयत्न केले, कठोर तपश्चर्या केली, अनेक प्रकारचे उपवास केले.
एके दिवशी महादेव जंगलामध्ये बेलाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करत असताना देवी पार्वती शिवाची पूजा करण्यासाठी तेथे आल्या, पण पूजेचे साहित्य सोबत आणायला विसरल्या. मग त्यांनी बेलाच्या झाडाच्या गळून पडलेल्या पानांनीच शिवाची आराधना सुरू केली. यावर भगवान शिव खूप प्रसन्न झाले. देवी पार्वतीने स्वतः भगवान शंकरांची बेलाच्या पानांनी पूजा केली होती, म्हणूनच बेलाची पाने शिवाला खूप प्रिय आहेत. महादेवांना बेलपत्र का अर्पण केलं जातं? तर शिवपुराणानुसार समुद्रमंथनातून जी चौदा रत्न बाहेर पडली त्यात विष देखील होते. या विषामुळे पृथ्वीवरील सर्व प्राण्यांचं जीवन संकटात आलं होतं. तेव्हा सृष्टीच्या हितासाठी आणि प्राणीमात्रांच्या रक्षणासाठी भगवान शंकराने ते विष प्राशन केलं. पण त्यामुळे भगवान शंकराच्या शरीराचं तापमान वाढू लागलं. विषाच्या प्रभावाने त्यांचा कंठ निळा पडला. यावेळी ऋषीमुनींच्या सल्ल्याने देवी देवतांनी भगवान शंकरांना बेलाची पानं खायला दिली आणि थंड पाणी देखील दिले. यामुळे विषाचा प्रभाव कमी झाला. तेव्हापासून भगवान शंकरांना बेलाची पानं अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. धार्मिक ग्रंथांमध्ये भगवान शंकरांना बेलाचं पान अर्पण करण्याचे काही नियम सांगण्यात आले आहेत. त्यानुसार भगवान शंकरांना तीनपेक्षा कमी पानं असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. कापलेली, फाटलेली, खंडित झालेली बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करू नये. कोणतीही खंडित वस्तू महादेवांना अर्पण केली जात नाही, कारण जेव्हा महादेवांनी गणपतीचे शिर खंडित केले होते तेव्हापासून त्यांनी संकल्प केला होता की कुणीही त्यांना खंडित वस्तू अर्पण करू नये. म्हणूनच भगवान शंकरांना नारळ न फोडता अर्पण करतात, म्हणजेच अखंड नारळ अर्पण करतात, तसेच अखंड तांदूळ देखील अर्पण करतात. बेलाचं पान भगवान शंकरांना अर्पण केल्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात असे जरी असले तरी बेलाचे पान कधी तोडावे याचे देखील नियम सांगण्यात आले आहेत. लिंगपुराणानुसार चतुर्दशी, चतुर्थी, नवमी, अमावस्या, अष्टमी आणि सोमवारी बेलपत्र चुकूनही तोडू नये. तसेच सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर देखील बेलपत्र तोडण्यास मनाई आहे. याबरोबरच सोमवार हा भगवान शंकरांचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी बेलपत्र तोडल्यास भगवान शिव नाराज होतात असे मानले जाते. बेलपत्र इतके पवित्र असते की एकदा शिवलिंगावर वाहिलेलं बेलपत्र दुसऱ्या दिवशी धुवून पुन्हा शिवलिंगावर अर्पण करता येतं. कारण बरीच तीर्थस्नानं अशी आहेत की जिथे शिवलिंग स्थापित आहेत, परंतु शिवालयाच्या जवळपास बेलाचे झाड नाही.
त्यामुळे शिवाची पूजा करण्यासाठी रोजच्या रोज बेलपत्र उपलब्ध होत नाहीत. अशा वेळेस एक बेलपत्र उपलब्ध असेल तर ते स्वच्छ धुवून सहा महिने वापरलं जातं किंवा बेलपत्राची पूड देखील वापरली जाते. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याचे देखील काही नियम आहेत. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना प्रत्येक पानावर चंदनाने ओम लिहून त्यावर अत्तर शिंपडावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यानंतर बेलपत्राचा जो गुळगुळीत पृष्ठभाग असतो तो शिवलिंगावर ठेवून बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. प्रत्येक वेळी बेलाचे पान अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. बेलपत्र अर्पण केल्यावर शिवलिंगावर एक तांब्या शीतल जल अर्पण करावे. शिवपुराणात बेलाच्या पानांचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्यास शंकरांची विशेष कृपा होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बेलपत्र आरोग्याच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाचं आहे. शिवलिंगावर वाहिलेलं बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीराला अद्भुत फायदे होतात. बेलाच्या पानांचा काढा दम्याच्या रुग्णांसाठी खूप प्रभावी आहे. दररोज नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी या काढ्याचे सेवन केले तर दम्याची समस्या कमी होण्यास मदत होते. तुम्हाला जर बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर बेलपत्र खावीत. बेलाच्या पानांमध्ये भरपूर फायबर असते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि अपचनासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. बेलाची पाने रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. बेलपत्राला थोडेसे मीठ आणि मिरपूड लावून चघळल्याने ते आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. ताप आला असेल तर बेलाची पाने एक ग्लास पाण्यात उकळा. पाणी अर्धे शिल्लक असताना ते गाळून घ्या आणि चहाप्रमाणे प्या. याने तुम्हाला नक्कीच आराम पडेल. बेलाच्या पानांचा रस प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. यामुळे हृदय निरोगी राहते. त्वचेवरील ॲलर्जी, पुरळ आणि जखमांवर बेलाच्या पानांचा लेप लावल्यास त्वचेच्या आजारांपासून आराम मिळतो. बेलाची पाने खाल्ल्यास रोगप्रतिकार शक्ती वाढते. बेलाची पाने चघळल्याने हिरड्यांमधून रक्त येणे आणि दुर्गंधी येणे यासारख्या तोंडाच्या समस्यांपासून आराम मिळतो. बेलाची पाने पोट साफ करण्याचं काम करतात. यामुळे पाचनतंत्र मजबूत होते. बेलाचे पान खाल्ल्याने ॲसिडिटी कमी होते. जर हिवाळ्यामध्ये सांधेदुखीची समस्या वाढत असेल तर बेलाची पाने गरम करून वेदना असलेल्या ठिकाणी बांधा. या उपायामुळे काही दिवसात वेदना कमी होण्यास मदत होईल. मात्र गरोदर महिला आणि स्तनपान देणाऱ्या महिलांनी बेलाची पाने खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची भक्ती केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
जीवनामध्ये सुखसमृद्धी येते आणि महादेवांचा विशेष आशीर्वाद लाभतो असे म्हटले जाते. भगवान शंकरांना त्रिदल बेल आवडतो, म्हणजेच जो आपले सत्व, रज आणि तम हे तीनही गुण शिवाला अर्पण करून समर्पण बुद्धीने भगवत कार्य करतो त्याच्यावर भगवान शिवशंकर संतुष्ट होतात. हिंदू धर्मात भगवान शंकराला अर्थात महादेवाला दया आणि करुणेचा देव म्हणून देखील ओळखलं जातं. जो भक्त भक्तिभावाने भगवान शंकरांची आराधना करतो, श्रद्धा आणि शुद्ध मनाने पूजा करतो, त्याला त्याच्या पूजेचं निश्चितच चांगलं फळ मिळतं. म्हणूनच येणाऱ्या श्रावण महिन्यात भक्तीने आणि श्रद्धेने महादेवांची पूजा करा. Shree swami samarth.